मी काय म्हणतो, आता आपण काम करतो तू साड्या कशा अशा निघते?
बोला ना. कशा बाई आता साड्या घालते मग काय आता उघडी जाऊ का आम्हाला?
अरे पण साड्या कामासारखे कामावाल्यासारखे घालायच्या ना.
त्यात काय एवढं?
ते साहेबाची नजर हां, ते साहेब लोकांना चांगलं नाही ना वाटत.
नाही बाई, मला नाही आवडत असं प्रोफेशनल राहायला आवडतं मला. हा.
हे आता तू काय कर, उद्या अशी साधी साडी घालून ये.
हा.
हे कसं तो वेगळं वाटतं, तुला कळतं ना ते.
जाऊ दे आता.
हां
मला असंच आवडतं बाई, जरासं चांगलं राहायला. जरी आपण काम करतो म्हणून काय झालं?
नाही पण का मग ते लोकांना वेगळंच वाटतं ना.
नाही नाही, कोणाला वेगळं नाही वाटत काय नाही, आपले साहेब तसे चांगले आहे.
हां चांगले, जरा सांभाळून राहत जा.
हा. सांभाळूनच राहते मी.
त्यामध्ये एक आपण काम करतो ना तो वेगळाच विषय व्हायचो नाही.
हा. वाजवा ना आता.
हां साहेब काय हां
आले का? का बरं टाइम लावला आज?
ते तेच म्हणलं, असं गेलो होतो बाहेर जरा.
चालू तर लय भारी दिसते आज.
हां
चालू तर लय भारी दिसते.
चांगलं दिस.
नाही तेच म्हटलं तिला, म्हणलं कामाचे कपडे घालून यायचं आता, तेच सांगत होतो तिला मी.
हम्म.
असे पण चांगले आहे ना, त्याला काय होतं?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
हां
अरे बाई, थोडी टापटीप दिसली ना म्हणजे मन प्रसन्न होतं.
थोडं कोणाचं?
म्हणजे आमच्या सारखेच बी तुमच्या सारखेच पण मन प्रसन्न राहतं.
हां नाही नाही नाही, पण आम्ही कामावर येतो ना, कसं तुम्ही.
नाही ते जास्त असं गाबाळ्यावानी म्हणलं लय भिकाऱ्यावानी दिसत होते.
हो, बाई अशी टापटीप दिसली पाहिजे.
हो नाही बरोबर आहे, पण ते नवऱ्याला दिसली पाहिजे ना, लोकांना दिसून पाहिजे काय.
मग अरे नाही रे बाबा शामू, याला समजत नाही बाबा.
हां
हा ते त्यांना अजून म्हणजे आमचे नाही, आमच्या इकडे आहे ना,
हा, तू लय जुन्या विचाराचा माणूस राहिला गेला यार. हा
हां
आमच्या गावाकडं ते सगळं बाय अशा गोंगट घेऊन राहते ना अशा.
हा.
या
आम्हाला तर आवडत पदर असं हिने पदर
अच्छा.
या असं,
का काढलाच नाही पाहिजे,
हो,
या असं राहतं.
पदर घेऊन राहायला पाहिजे.
मग तिने जर पदर नाही काढला तर मला दिसेल कसं?
हां
म्हणजे सांगायला काम बीम काय करायचं मग कसं काय दिसेल?
हां हां नाही तेच म्हटलं, तुम्हाला दिसायची काय गरज आहे, मी बघतो ना तिला रोज.
हा.
राहून देऊ का असा पदर?
पदरच राहू द्यायचं.
हम्म.
साहेबासमोर कसं आहे, आपण आदबीनं राहायचं, पदर काढायचंच नाही.
हो, या या मध्ये या.
हां
हम्म.
अशीच राहा, अशीच राहा.
या.
इकडून बस, इकडे बस.
कशाला बसायचं? नाही तुम्हाला इथं बसायला बोलवलं का?
अरे हो ते नाही कामाचं बोलायचं होतं ना तुम्ही.
हा, नाही इकडं काय तुम्ही काय सोयरीक जमावला आले का माझी?
नाही नाही ते कामासंदर्भात ना, कामासाठी नाही, हिचं कामाचंच ना.
हा हा, कामच आहे बाई. तू कर सुरू कर हळूहळू इथं बसल्या बसल्या.
नाही नाही आता ही माझं तर काम चालूच होतं आपल्याकडे, पण अधूनमधून ही पण करत जाईल
हा, हिला आहे ना मी घरातले घरातले मधली मध्ये करायला लावी जाईल ना.
म्हणजे.
मधली मध्ये करून घे जाईल तिच्याकडून.
हां हां पण थोडं लक्ष देऊन करा बरं का, ती जरा थोडी अशी राहती.
हा, अरे तिला लय सांभाळेल मी, लय सांभाळेल तिला.
हां नाही पण तिला पण सांभाळा, मला पण सांभाळा घ्या साहेब.
नाही सांभाळेल ते दोघायला बी, पण तिला लय असं पुचकरून पुचकरून करेल, असं जीव लावून जीव लावून.
हां पण मिळेल ना तिचं पण पेमेंट मिळेल ना.
हा ए, बाई कर हळूहळू सुरू कर, करून दाखव मला, येतो तुला.
आणि हे पदर काढ,
दाखवते ना.
हा
पदर काढूच नका.
हा.
हा हा हा, अच्छा अच्छा.
काय नाही म्हटलं.
बरं एक काम कर ना तू,
हां
हम्म.
तुझा किराणे बिराणे घेऊन ये.
थांब, नाही लक्ष देतो ना, पहिल्या दिवशी नाचते सर.
काय नाही, तू कशाला बघतो?
हां.
मी आहे ना बघायला.
तुम्ही जा ना.
हा.
हो, सांभाळून राहा.
हा.
आणि ऐक, किराणा दुकानदाराला मी लिस्ट टाकून दिलेली आहे.
हां. हां.
सगळा किराणा व्यवस्थित घेऊन ये.
पूर्ण लिस्ट आहे का?
हा, पूर्ण लिस्ट दिली.
भरपूर सामान आहे का?
हा, जे असेल ते असेल, तू तुला जेवढं होईल तेवढं आण.
हो हो.
बाकीचं बघ मग, आपली मोठी गाडी गेली तिकडे, मोठ्या गाडीत घेऊन येऊ.
चालेल चालेल. हो, ठीक, व्यवस्थित व्यवस्थित काम करायचं.
हा?
हां हां, ठीक आहे.
हो हो.
आलो सर.
हम्म?
लवकर या.
हो.
हम्म.
ते आता कुठे गेले?
आता ते गेले किराणा आणायला.
हा.
बिंदास पदर, आता काय होत नाही.
नाही ना, ते माझ्या नवऱ्याने सांगितले मर्जीत राहायचं म्हणे.
अरे मर्जीत राहायचं म्हणजे कसं?
नाही तर मालक लोक आहे ना, लय चालू राहते म्हणे.
हा, असं बोलला आयला असं नाही नाही नाही, आपल्याकडे तसं काय नाही बरं का.
मा हा.
आता समजा मी काय बोललो, आता तुला कळलं की नाही कळलं, तुला आता मला कळलं पाहिजे ना तू चार.
मला ही फरची नुसती काळी काळी दिसते.
अगं ते याच्यामुळे पदरामुळे दिसते, काढते पदर.
हा का?
हा.
मग मी पदर काढल्यानंतर चांगली दिसेल का?
हा, मग गोरी दिसेल तुला. हा, गोरी दिसेल, गोरी दिसेल.
पण माझा नवरा आला आणि त्याने घुंगट बघितला नाही तर मग मला किती चिडेल.
अगं तुझा नवरा आला की मी तुला इशारा करतो ना, तुला टाकून घ्यायचं घुंघट.
हा का?
हा.
मग काढतेच नाही का?
हा, काढ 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 काढ. हा, इकडे सर थोडी पुढे ये.
हा. हा, इकडे तुमच्या पायाजवळ आहे का?
मग पाहू दे ना. हं? हा, असं पायाजवळ कर.
हा, इकडे पुसू ना.
हा, सगळं असं मस्त पुसायचं बरं का.
हा. हा, जमताय ना मला.
हा. अरे वा, तुला जमतं म्हणजे काय, शिकेल वाटतं तू.
हम्म. हा, मी शिकलेले ना.
कोणी शिकवलं तुला हे?
हे ना आमच्या इकडे सगळे असेच काम करते.
हा.
मी पहिले ते बिहारी काकी होते ना, त्यांची इथे काम करत होती.
हा, अच्छा, बरं बरं.
हा. मग मला असं पहिल्यापासून ते काकी सांगायचे मला प्रोफेशनल राहायचं, चांगलं राहायचं. तर मी तेव्हापासून अशी चांगली राहायला लागले.
हां हां हां.
पण माझ्या नवऱ्याला चांगलं वाटतच नाही.
अच्छा. हे नवऱ्याची जातच अशी राहते.
हा ते हा.
बायको त्याला चांगली राहिली की त्या नवऱ्याला लगेच तकलीफच होती.
ते बोलते नाही असं नाही राहायचं, तसं नाही राहायचं, कोणाशी बात नाही करायची.
हां हां
मला बात बी नाही करून देत कोणाशी.
हां.
हा.
अरे बापरे.
आता उगाच ते गेले बाहेर म्हणून मी तुमच्याशी बात करते.
हां हां.
हा.
यायचं लयच अवघड माणूस आहे ना काय, अवघडच माणूस आहे ते.
हो ना. ही कुठे टाकायचं सरजी?
बस ये इकडे, बस इथे येईल का?
ही इथे टाकू का?
हा बस बस, जाऊ दे, तू गेला ना आता, ये बस इथं, नको टेन्शन घेऊ. हा, अरे बस रे, तू काय एवढं तुला लय लाज तिकडे तू.
सरजी, पण माझा नवरा आल्यावर तुम्ही हात नका लावजो ना.
हं? अरे काय हात लावायला का ते मग त्याच्यामध्ये कोण येतं आपल्याला पाहायला, आपण दोघंच आहे ना.
हा.
मग माझं नाव समा, समा शेठ.
तुमचं नाव काय सरजी? सोमाशी.
समा समा.
समा.
हा, असं समाधान शेठ आहे, पण माझ्या शॉर्टकटमध्ये आपल्याला सगळे सारखे वारखे समाच मानता.
हा. अच्छा.
हम्म.
मग माझं नाव ना जास्वंदी आहे.
हं. अच्छा, जास्वंदी ते तर शालू बोलला होता एकदा मला.
हा. ते शालू मला असं प्रेमाने बोलते.
हा का?
हा.
हा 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 हा.
त्यांना ते गाणं नाही का, ते नाचायला लागली शालू, ते गाणं लय आवडते म्हणून ते मला शालू बोलते.
हम्म. हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
जेव्हा नाचायला लागली शालू, ते काहीतरी आहे ना.
तेव्हा पोरं सोऱ्या बी झाले चालू.
झाले चालू. हा, म्हातारे कोतारे बी चालू झाले ते गाणं पाहून.
हा ऐसा. हा, ऐसा गाणं आहे ना ते. तर ते मला त्याच्यामुळे शालू शालू गाते.
बरं.
मी तरी मी त्यांना बोलते, मला जास्वंदी नावाने हाक मारा, मला लोक हसतील, तुम्ही असं नाव नका बोलू.
असं आहे का? हां.
ते बोलते मला आवड.
बाई, पण आता एवढी एवढी नाजूक तू, हां, तुझे हात किती त्याने निभार करून टाकले काम करून करून.
हं. हो ना.
हां.
तर माझे हात आहे ना पहिले म्हणजे खूप चांगले होते, असे नरम नरम.
लोशन देऊ का तुला लावायला?
लोशन?
लोशन म्हणजे ते जर लावलं ना, असे हात नरम होऊन जातात.
हा का?
हो.
ते तुम्हीच लावून द्यायचो मग.
मीच लावून देऊ का? मग आता असं कर, मग ते ते लोशन लावायचं पूर्ण अंगाला लावून देऊ का हातालाच लावून देऊ फक्त?
हा मग. हा. नाही, फक्त हातालाच लावून द्यायचं, तुम्ही इकडे हात नका लावू ना.
नाही, मग हातच काळे पडले का अजून काही काळं पडलं?
नाही नाही, हातच काळे.
बघू बरं, असं पुढं सरक बरं.
हं. नाही नाही.
हां.
हं?
कोण नाही. हं? बघू बरं काय काय काळं पडलं.
नाही नाही.
अरे इकडे पण काळं पडलं, इकडे पण लावायला लागेल.
हा.
हो, इकडे पण लावायला लागेल, सगळीकडे लावायला लागेल. पुरी काळी पडून गेली तू.
सर जी, आता उन्हातानामध्ये काम करायला लागतो.
हां.
आता मी मॅडमचं काम सोडलं, ते बिहारी मॅडमचं, तर तेव्हापासनं मग शेतीत.
हां हा, मग तू तिकडेच काळी पडली. आता एक काम कर.
नाही, तर मी शेतीत जायला लागले ना मग.
अरे मग आता असं कर, तू इथेच येत जा. तुला आहे ना, मी दर 2 दिवस झाले का तुझे कपडे काढून लोशन लावून देत जाईल तुला.
हा. हा.
म्हणजे असं कपडे मी काढी जाईल, लोशन तुला लावून देत जाईल.
अच्छा.
हा.
मग असं बोला ना सरजी तुम्ही.
हा, मग तसंच बोलतो ना मी. असं तुला लोशन लावलं का?
बरं. बरं सरजी, अजून काय काम आहे जो मला सांगा.
अरे तुला काम म्हणजे इतके काम आहे ना, आता माझी बायको बी नाही आणि तुला मुक्काम इकडेच ठेवून घेत जायचं मी.
हं. हं. कशाला?
म्हणजे रात्रीची कामं करायला.
रात्री काय काम करणार?
म्हणजे एक रात्री पण करून द्यावं लागलं ना तुला मला.
काय?
जेवण जेवण.
रातचे बी करायला लागेल?
हा, मग रात्रीचं पण करून द्यावं लागलं ना.
पण नाही, रातचे माझे हसबंड मला कुठे नाही ठेवत, त्यांच्यासोबत जातो मी.
कोण, नवऱ्यासोबत?
हा.
त्याला सांगतो ना मी, त्याला काय काय म्हणायला, त्याला इकडूनच आपण जेवण खाऊन करून द्यायचं, पाठवून द्यायचो.
नाही बाबा, मी माझ्या नवऱ्याला सोडून नाही राहणार.
हां. नाही, सोडून नाही राहायचं.
मग?
रातभर ते झोपायचं बघ, त्याला काय करायचं?
म्हणजे मी रात्रभर काम करायचो?
गे रात्रभर काम नाही करायचं, तू फक्त बसून राहायचं.
मग? म्हणजे?
म्हणजे म्हणजे फक्त असं बसून राहायचं, फक्त हा असा हात ठेवायचा.
पण मी हात ठेवायला नाही आले ना.
हां.
मी तो काम करायला आले ना इथे.
अरे तुला काय करायचं, तुला नुसते हात ठेवायचे पैसे देतो ना मी. असा बी आज तुझा पहिला दिवस आहे.
हा. अच्छा.
तुझं ट्रेनिंग व्यवस्थित घेईल ना मग मी.
अच्छा.
हां.
तर आजचं पेमेंट देणार ना तुम्ही?
मग वा, पेमेंट तुला पेमेंटची कमतरताच नाही आहे.
नाही, तुम्हाला मी चांगली वाटले ना पण इथे.
चांगली म्हणजे अरे बापरे, तू अशी चांगली वाटली ना, माझी बायको मला एवढी चांगली नाही वाटली.
हं. हा.
हा, एवढी चांगली वाटली तू.
बाप्पा, मला तर माहितीच नव्हतं.
हा.
माझा नवरा बोलतो तू उंदीर तोंडची दिसते.
असं बोलतो तो?
हा.
म्हणजे आयचा म्हैस तोंड्या द्यायचे.
मी उंदीर सारखे दिसते.
हा. नाही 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 नाही, अरे काय छान दिसते तू.
हा.
मग?
और मी प्रोफेशनल राहते तर त्याला चांगलं वाटत नाही मला ना, खरंच लय बोर वाटतं त्याच्यासोबत राहून.
साडी साडी लई भारी घेतली पण मग.
हा, ते त्यांनीच घेतले. मी रडून रडून घेतलं त्यांच्याकडने, नाही ते घेऊन नाही देत होते ते.
हा का? म्हणजे हा, हसून घेऊन नाही देत बा तो.
हा.
अच्छा.
तर मी त्यांना बोललं मला घ्यायचेच आहे, घ्यायचे. ते बोलले आपण कामवाले कामवाल्याच्या तरीकेने राहायचा, मालक लोकांची नजर चांगली नाही राहतो.
हां. नाही नाही, नजर किती चांगली माझी. आता मी एवढं प्रेमात बघतोय, हा, एवढं प्रेमात बघतोय, कधी रागान बघितलं मी तुझ्याकडं?
हम्म. नाही, मला तर तुमचा स्वभाव आवडला बाबा.
मग मग
तुम्ही काय नाही बोलते, बाकीचे मालक लोकला बोलते, ते आंटीला बोलायचे मला.
हा. हो, हा, ते आलं वाटतं, तुझा नवरा बी आला वाटतं.
हा. हा, दिसले.
हां, काय ते नाही, काय नाही, बस आता खाली बस इथं, खाली बस, खाली, हां, खाली बस इथं, हां, बस इथं.
मी आता उठू का? मी काम करतो. हा, मी ते काम करतो मालकजी.
हम्म. काय रे, आला का?
अहो ते काही सामान सामान काहीच नाही ना दुकानात, ते म्हणे लिस्टच नाही आली म्हणे.
लिस्ट नाही आली?
ए इकडे कुठं, इकडे कुठं बस, इकडे बस ना.
नाही, लांब नको, जास्त लांब नको बसू तिला.
का?
पाय दाबत होती ती आता.
हा,
हा,
पाय दाबत होती.
ए पाय दाबू नको कुठं
मालकजीचे पाय दाबते.
हा, पाय दाबत होती.
त्यांनी
पाय कशाला
अरे तिने मला खुश केलं, खुश.
त्यांनी पाय दाबायला लावले.
मी मी नाही दाबत पाय, काय साईडला बस, साईडला बस.
हा हा.
पाय कशाला दाबत? ती का पायासाठी नाही आणली ना, ती दुसऱ्या कामासाठी आली ना.
मग नाही, ती बोलले ना, साहेब तुमचे पाय दाबायले माझ्या हॉटेलमध्ये मला.
काय का
ते बोलले माझे पाय ना खूप दुखताय.
हा, पाय दुखत होता ना.
तर मी सांगितलं माझ्या आईच्या इकडे सलून होता, तर मी पाय दाबून देतो.
हम्म.
पाय नाही दाबायचे आपण, पाय दाबले
अरे श्यामा, तिनं माझं पायाला हात लावला ना, नुसतं माझं पाय नीट होऊन गेला माझावाला.
हा,
आणि पदर पण काढून ठेवला का?
हा, पडला तो, पडला तिच्याकडनं.
जो नाही पाय दाबते दाबते पडून गेला जो.
हम्म. तिला पाय असा काळा काळा दिसत होता ना.
पदर घे, बरोबर घे, पदर घे ना.
हा, घेतो ना, घेतो.
पण मग श्यामा ऐक ना, आवडली बरं का आपल्याला, म्हणजे बाई कामाला आवडली.
हा काय मग तुम्हाला काय करायचं आवडून?
हा, आता आपल्याकडे ठेवायची ना तिला.
आवडून काय करायचं तुम्हाला? नाही ठेवलं ना काम आवडलं ना?
वा, तिला रात्री बी ठेवत जा, रात्रीचं बी करून घ्यायचं जाईल मी तिच्याकडून.
हा नाही, पण रात्रीचं घरी लागेल ना आमच्या.
अरे तुला काय करायचं, असा बी तू रात्रीची 90 पिऊन घेतो.
हां,
हा, 90 पिऊन तू झोपतोस ना.
पण रात्रीचं पेमेंट मिळेल का वेगळं?
हा हा हा
मालक जी लय दारू पीते जी है.
हा, मग ठीक आहे ना. हा, मग तुला तुला तिला बी वास येणार नाही, तुला बी त्रास होणार नाही.
कशाला कशाला सांगते दारूचं?
फिर नहीं पीजो फिर.
हम्म?
नाही नाही, नाईटचं पेमेंट वेगळं मिळेल का?
आणि तिला नाईटचं पेमेंट वेगळं देत जाईल मी, सेपरेट. हा, रातच्या कामाचं.
नाही, विचार करून सांगतो मग तुम्हाला, विचार करतो ना मी.
हा, नाही नाही, विचार काय करायचा, मला पटली ते आता, काम लय भारी करते ती.
हो, हात नका पकडू.
नाही, ते हात चेक करतो तिचावाला, कसं आहे बा, कडक आहे का
हाँ,
नाही नाही नाही, हात नका पकडू, हात नका ना पकडू.
नरम आहे. हा, नाही का?
नाही नाही, काय गरज. चला आता उद्या झालं झालं ना काम आजचं?
नहीं जो अभी
नाही नाही, आज अजून बाकी आहे ना.
हां,
तो खाना पकाना है.
हम्म.
नाही नाही, आता चला घरी जाऊ ना आपण, आमच्या घरी पण काम आहेत ना थोडे.
अरे अजून तिच्याकडून करून घ्यायचे, दुपारचं बी करून घ्यायचं अजून. आताशी आताशी बाहेरचं झालं, अजून दुपारचं करायचं घरातलं.
काय करते
तो फिर वो पैसे बढ़ाउन देता है ना आपल्याला, तो करण्याला काय हरकत आहे.
मग, करून घ्यायचं.
हा, तर तुम्ही जाओ ना, किराणा घेऊन यायचो ना.
अरे जा ना बाबा, तू किराणा
ऐसे नाही
आता
घेऊन ये ना.
करायचो,
किरण लिस्ट नाही ना तिकडे.
अरे ते सांगितलं आता, ते राहून गेली माझ्याकडून, मॅसेज टाकून दिला मी त्याला.
ऐसे नाही करायचो. मालक लोकांनी काम सांगितलं करून घ्यायचो.
हां, मग मग तुझ्या बायको किती हुशार आहे.
हा, मी त्यांच्यापेक्षा शाळा शिकलेले ना मी मालकजी.
मग हो, त्यांनी एक दिवसात पकडलं माहिती आहे का, पहिल्या दिवशी पकडलं.
हा.
काय?
म्हणजे स्वभाव कसा असतो माणसाचा ते.
हां, मला वाटलं
हा, हे आपले मालकजीचा स्वभाव लय छान आहे.
मग
समोर किरे ना.
हा.
हम्म.
आणि तिला आहे ना मी आता एवढं सुद्धा अंतर देणार नाही.
हां
माझी बायको आली ना बाळातपणाला, मग त्याच्यामुळं मग तिला घरातलं सगळं करून घेतील तिच्याकडून.
हां, चालेल ना, आम्हाला पैशाची गरज आहे, पण थोडं लक्ष द्या बरं का साहेब.
हा लय प्रेमात करील तिला, असं कधी मोठ्याने सुद्धा बोलणार नाही.
हां, नाही नाही, परत सामान आणायला जाऊ का मी आता?
हां हा हा विषय काय माहिती आहे का श्यामा, तुझी बायको कुठून माझी बायको कुठून, एवढं जीव लावेल मी तिला.
सामान आणायला. हां, नाही नाही, जीव लावा पण असं, पण कसं आहे, मालक लोक चांगले नसतात ना, म्हणून मी जरा सांगितलं.
हा जीव म्हणजे ना, नाही नाही तिला काय काय किती किती प्रेमात बोललो मी तुझ्याशी.
हा,
काही ना,
मग मग
नाही जे बहुत चांगले आहे ते पण आपले मला.
चांगले आहे ना, तू म्हणती आहे ना चांगले आहेत,
तिचे किती
हा, मला तो इथे
खरं चांगले आहे ना.
प्रेमात बोललो.
काम करे, ते बोलले दुसरे मालक लोक बोलते तू इथे बसू नको, ते बोलले इथे वरती बस, ते बोलले घोंगट बी काढून बसा, काय अडचण नाही
हां,
हा काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
आमच्यासोबत.
चांगले आहे, मन मन मोकळे आहे त्यांचे ना.
हा, त्याच्यामुळे मी काढून ठेवलेलं घोंगट.
पण थोडं थोडं कळतं, जास्त नाही कळतं. लोक आपल्याकडे गावाकडचे लोक बोलतात ना आपल्याला, म्हणून.
हा.
अरे बाबा जसं माझं मोकळं आहे तसं मी तिचं पण सगळं मोकळं करेल, मन मोकळं करेल तिचं पण.
हां, मन मन हां, तुम्ही असे बोलता साहेब का मला भीती वाटते साहेब.
हा तिचं पण मन मोकळं करेल एकदम. 8-15 दिवसात आहे ना तुला अशी करून टाकतो ना ती सगळं मोकळं, मनासारखं मोकळं.
हां हां, म्हणजे
मी जसं मोकळा मनाचं आहे ना तसं तिला बी मोकळा मनाचं.
पण पैसे बिशे भेटतील ना आम्हाला?
वा हो मग.
पैशाची लय गरज आहे साहेब आम्हाला, तिकडं काही नाही.
नाही, त्यांनी काय सांगितलं,
हम्म
हां
माझ्यावाला पैसा वेगळा देणार ते,
हो,
हम्म
तुमचावाला वेगळा देणार.
दोघांचे पैसे मिळणार ना?
दोघांचे पैसे देणार मी तुला, नाईटला सेपरेट पेमेंट.
नाईटला थांबले तर वेगळे पैसे ना? आणि नाईटला काम काय राहतं? मी पण थांबू का नाईटला?
नाही नाही तू थांबून काय करणार आहे, तू रिकाम डोक्याला ताण देशील आमच्या.
मी त्यांचं दाबून देईन.
मी इकडे झोपेल ना बाजूला.
हा हा
मी त्यांचं दाबून देईन
काय
दाबून दे जाईल ते कधी मध्ये, हातपाय
काय
पाय.
हातपाय.
हातपाय नको दाबून, काय गरज आहे हातपाय?
नाही नाही मग हो माझी बायको होती ना, मला बायकोची आठवण येते. हा हा ती इतकी दाबायची इतकी दाबायची, डोकं दाब, पाय दाब, कंबर दाब,
पण ते जरा वेगळं होतं साहेब, वेगळं वाटतं.
आता त्यांना आदत लागून गेली ना.
मग त्याच्यामुळे
पण तेवढं तेवढं दाबून द्यायचं बरं का, बाकी काही नाही, काही नाही करायचं.
नाही.
नाही नाही बाकी काय आपल्याकडे दाबायला आहे.
ते वेगळं पेमेंट पाहिजे बरं का आपल्याला.
हा हा हा
हं. तेल लावून दाबून द्यायचं ना.
हम्म
चलायचं का? झालं का घरी जाऊ आता? झालं ना?
हे बघ काय करायचं, तेल टाकून दाबायचं, चोळायचं, मस्त एकदम नरम करून द्यायचं.
हम्म. हम्म.
सामान घेऊन येऊ का?
हां हा तू सामान घेऊन ये, तोपर्यंत मी तिच्याकडून मधून करून घेतो काम.
सामान काय? ठीक आहे, लवकर जाऊ आपण मग.
हम्म?
आज नाही, उद्याचे दिवस थांबवलं तिला इकडे मी.
हा का?
आज घरी घेऊन जाईल.
नाही नाही आज आज कसं, आज पहिला दिवस आहे ना, मग तिची पहिली रात्र इकडे झाली पाहिजे ना माझ्याकडे बी.
हां हां, कामाची पहिली रात.
म्हणजे म्हणजे तिला सवय कामाची पहिली रात्र.
ठीक आहे ठीक आहे.
हा तिला पण सवय झाली पाहिजे का रात्रीचं काम कसं असतं, दिवसाचं काम कसं असतं.
हां,
आणि तिला आहे ना
मालकजी, तुम्ही ते सगळं शिकून देणार ना मला?
वा विशेष नाही सगळं.
हं.
शिकून देईल पण व्यवस्थित शिकायचा तू सांभाळून ना.
हं.
हा
नाही, मी हुशार आहे ना तशी.
हां, नाही तू
हम्म
कोणी जर मला चांगलं शिकवलं तर मी करतो.
हो मग आणि पोरले हुशार दिसती.
नाही, चांगलं शिकायचं. मग घेऊन येऊ का सामान मी?
हा सामान घेऊन लिस्ट गेली पाठवली त्याला.
हुशार आहे, हुशार आहे ते.
हो
मी
चालू
हां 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 वा सातवी शिकलेली म्हणल्यावरती वा काय पाहणंच नाही, सातवी शिकलेली.
शिकलेले सातवी शाळा शिकलेल.
वा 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 ना आपल्याला काय सात.
सांभाळू ना, सांभाळून.
हे नाही शिकले, हे काहीच नाही.
काय शिकलं नाही?
नाही नाही, मी दुपारून
भोपला.
अरे अरे बापरे, दुपार पळून जायचं.
पुढे यायचो शाळेमध्ये, दुपारपर्यंत शिकलो फक्त. हा, तिसरी पास आहे, तिसरी.
बरं चल, तू सामान घेऊन ये. हा, त्याला म्हणायचं जेवढं साहेबांनी सांगितलं तेवढं सामान द्यावा ना.
हा, चालू ये तुम्ही.
हा
हम्म. ते भोपला आहे डायरेक्ट भोपला, गोल गोल म्हणून भोपल्यावानी झाले.
झाले, गेलं गेलं, जाशील. इकडे सर, इकडे सर, इकडे काही तुला आहे ना, गेलं आता ते गेलं का?
का? हा.
हा, गेलं आता, गेलं. ते काय टेन्शन घेऊ नको.
हा.
तुला आहे ना असं भारी ना, तुला कामच नाही डायरेक्ट सगळं काम मी त्याच्याकडून गोड बोलून करून घ्यायचं.
हा.
तुला फक्त आराम, खायचं प्यायचं झोपायचं.
हा. हा. हा ना.
हा चल मध्ये चल.
चला.
चल आपण थोडं तुला मधलं आवर आवर करून घेऊ.
आता काय करायचं मालकजी?
ये ना, मी सांगेल तसं करायचं फक्त.
हा, फक्त तुमच्या मागं इकडे का?
हा, बाकी काहीच नाही करायचं. हा माझं सांगतो सगळं.